रोजचा प्रश्न आहे. तो प्रश्न पडतो, तो प्रश्न निर्माण होतो त्या काळामध्ये आपला नवरा आपल्या संसारात लक्ष देत नाही, पण त्या नवऱ्याला रमाई तेव्हा खंबीरपणे सांगतायत की साहेब तुम्ही शिकायला जा परदेशात, मी संसार सांभाळते, तुम्ही संसाराची काळजी करू नका. संसार कोण सांभाळते? संसार मी सांभाळते, तुम्ही संसाराची काळजी करू नका, असं रमाई सांगतात. आणि बाबासाहेब बिनधास्तपणे शिक्षणासाठी भारताबाहेर जातात, शिक्षणावर लक्ष देतात, शिक्षणावर फोकस करतात आणि ते बाबासाहेब अमेरिकेमध्ये जात आहेत. ते बाबासाहेब अमेरिकेला जाताना, बाबासाहेब अमेरिकेला जायच्या आधी फक्त सहा महिन्यापूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन होतं, वडील वारतात. किती मोठी गोष्ट आहे का नाही आयुष्यात? बापाचा आधार गेल्यानंतर माणसाला किती खचल्यासारखं होतं. आणि आई गेल्यावर पण होतं काय, दोघं पण गेल्यावर होतं की नाही? पण आम्ही अनेकदा लक्षात घेतलं नाही आमच्या पिढीने. हे बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांचे वडील वारतात ते अमेरिकेला जायच्या आधी सहा महिने, पण त्यांची आई.